आज आपण कोणतंही वाटण न बनवता आणि कमीत कमी मसाले वापरून अगदी मस्त चमचमीत अशी बटाट्याची आलू मटारची भाजी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकताय रेसिपी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल, माझ्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघा, अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात मस्त अशी आपण आलू मटारची चमचमीत अशी भाजी बनवलेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आलू मटारची भाजी इथं बनवण्यासाठी आपल्याला इथं मी 4 आलू वापरलेले आहेत, ते पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मोठ्या पीसेसमध्ये इथं मी कट करून घेतलेले आहेत. आलू मटारची भाजी बनवत असताना काय करायचं, बटाटा हा थोडासा जाडसर पीसेसमध्ये कट करून घ्यायचा. एक वाटी मी म्हणजे भिजवलेला मटार वापरलेला आहे. तुमच्याकडं जर फ्रोझन असेल तर तो वापरा किंवा मग ओल्या शेंगाचा वापरला तरी चालेल. इथे आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे, त्यासाठी एक 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेतलेले आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तेल वापरू शकताय. जिरी मोहरीची मस्त अशी त्याला कडकडीत अशी फोडणी देऊन घेतलेली आहे. आलू मटारच्या भाजीसाठी जिरी मोहरीची फोडणी खूप छान मस्त लागते. आता यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यामुळे जे आपण फ्राय किंवा मग रस्सा भाजी बनवत आहोत ती अतिशय मस्त अशी छान लागते. आता त्यामध्ये काय करायचं आहे, अद्रक लसणाची पेस्ट परतून घेतल्यानंतर बारीक चिरलेला एक वाटी कांदा टाकलेला आहे, तो सुद्धा मंद आचेवर अगदी आपण परतून घेतलेला आहे. त्यामध्येच टाकून घेतलेले आहेत 1-2 हिरव्या मिरच्या, त्यासुद्धा आपल्याला आता व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. नंतर त्यामध्ये टाकून घेतलेला आहे लालसर असा टोमॅटो. टोमॅटो थोडासा पिकलेला वापरायचा, त्यामध्ये रस्सा हा किंवा मग फ्राय जी आपण आलू मटरची भाजी बनवत आहोत ती मस्त अशी छान लागते आणि दाटसरपणा पण येतो. आता टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला एक आपण वाफ घेतोय आणि मस्त असं चमच्यानं ते एकजीव करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, एक 5 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मसाले. पाव चमचा धना पावडर टाकलेली आहे, पाव चमचा टाकून घेतलेला आहे हळद, चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, 1 चमचा काळा मसाला टाकलेला आहे, 1 चमचा इथं सुहाना पावडर आपण वापरलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे, 1 चमचा कांदा लसण पावडर आपण इथं वापरलेली आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकताय. तर आता आपल्याला मसाले एक 5 मिनिट व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. भाजीची खरी चव ही त्याच्या फोडणीवरती असते. तुम्ही जितकं छान हे वाटण परतून घ्याल तितकी भाजी खाण्यासाठी मस्त अशी टेस्टी लागते.
इथं बघा आता एक अर्धी वाटी यामध्ये आपण पाणी टाकून आपल्याला मस्त अशी याला वाफ घ्यायची आहे. नेहमी मसाले करपू नये म्हणून परतत असताना त्यामध्ये एक थोडंसं पाणी 2-3 चमचे ॲड करायचं, त्यामुळे अजिबात मसाले करपले जात नाहीत आणि व्यवस्थित परतले जातात. एक झाकणी ठेवून आता छान अशी याला एक वाफ घेतलेली आहे आणि वाफ घेतल्यानंतर परत एकदा व्यवस्थित आपण चमच्यानं मसाले हलवून घेतलेले आहेत. आता फोडणीमध्येच मस्त अशी भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकून घेतल्यामुळे भाजीची चव अतिशय चविष्ट मस्त अशी लागते. आता त्यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे भिजून घेतलेला मटार. तर मटार यामध्ये टाकून घेतल्यानंतर परत आपण ज्या जाडसर अशा म्हणजे बटाट्याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर ही भाजी आपण पाणी न घालता अगदी सुकी म्हणजे फ्राय भाजी बनवत आहोत. ही भाजी प्रवासात सुद्धा तुम्ही 1-2 दिवस व्यवस्थित टिकू शकते. तर इथे बघा आता व्यवस्थित आपल्याला ही परतून घेतलेली आहे. नंतर यावरती ठेवून घेतो एक झाकणी आणि एक 5 मिनिट याला व्यवस्थित वाफ दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता बघा कलरसुद्धा अतिशय छान आलेला आहे आणि भाजीनं स्वतःचंच असं पाणी मीठ टाकल्यामुळे त्याला पाणी निर्माण झालेलं आहे. तर पाणी न घालता आपण ही सुकी भाजी बनवून घेतलेली आहे. भाजी इथं आपली तयार झालेली आहे. वरतून टाकून घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर. नेहमी शेवटी कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. कोथिंबीरीचा जो फ्लेवर असतो तो मस्त असा भाजीला बसतो. आता इथं मी एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये काढून घेतलेली आहे मस्त अशी कमीत कमी वेळात आणि कमीत कमी मसाले वापरून आपण बनवलेली ही आलू मटारची भाजी बघा किती छान अशी तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने ही आलू मटारची भाजी बनवू शकता आणि मला कमेंट करून सांगू शकता की तुमचीसुद्धा भाजी इतकी छान चविष्ट अशी बनलेली आहे का. ही भाजी तुम्ही प्रवासात किंवा मग डब्यासाठी म्हणजे घेऊन जाऊ शकता किंवा मग वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे तयार झालेली भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणखीन तुम्ही आपल्या मराठवाडा किचनला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीनं रेसिपीज बनवू शकताय. तर इथे बघा मी तुम्हाला चमच्याच्या साह्यानं दाखवलेलं आहे किती छान अशी मस्त भाजी आपली तयार झालेली आहे आणि याला कलरसुद्धा छान असा आलेला आहे. लाईक शेअर करा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण उद्या 1 वाजता अशी छान काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मी निरोप घेते अश्विनी तुमचा. Bye bye.